Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील laxmi niwas या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेच्या असणाऱ्या वेगळ्या कथानकाने सर्वांचं विशेष लक्ष वेधलं. तर या मालिकेत आणखी अनेक कलाकारांची एंट्री होणार असल्याचंही म्हटलं जात आहे. सध्या मालिकेत भावना आणि श्रीकांतच्या लग्नाची तयारी सुरू आहे. भावनाच्या लग्नासाठी लागणाऱ्या पैशांची जमवाजमव लक्ष्मी आणि निवास करतायत.
भावनाच्या लग्नाचा इतका विचार नको करूस, सगळं ठीक होईल.
आई म्हणते सोनं स्त्रीधन असतं, बायकांच्या कामी येतं.
हे घ्या पटकन निघा आणि सोनाराकडे जा.
लक्ष्मी.
आई, कशी दिसते ही साडी?
तुला ज्या पसंत पडतील त्या सांग.
मी तुमच्याकडून कर्ज घ्यायचं ठरवलंय.
गहाण काय ठेवतं?
माझी जमीन आहे, कागदपत्र आणलेत.
ही एक साडी पुरे मला.
मला पण ही एक साडी बस.
तू साडी नाही घेतलीस?
माझ्याकडे आहे तू.
याला म्हणतात आईवरचं खरं प्रेम. या घरातल्या एकाच्याही मनात आलं नाही की आईला साडी घ्यावी असं.
मात्र या दोघांच्या लग्नात एक विघ्न येणार आहे. लग्न मंडपात येताना श्रीकांतच्या गाडीचा अपघात होतो. याचाच एक promo नुकताच समोर आलाय.
बाबा, तुम्ही किंग दिसताय.
हो का?
म्हणजे भावनाई पण क्वीन दिसत असेल ना?
तुला असं नटलेलं पाहून किती आनंद होतोय म्हणून सांगू.
आता शोभताय ना खरे नवरदेव.
काहीही झालं ना तरी ती मुलगी मला आपल्या घरात यायला नको.
डार्लिंग, इतके दिवस तू प्रयत्न केलेस, आता मी माझे प्रयत्न करणार.
तुझी आणि आनंदीची काळजी घेणारं कोणीतरी आपल्या घरात येणार आहे.
भावनाई आपल्या घरी येणार ना?
गोष्टच खूप छान आहे रे.
आई, आता सगळं छान होईल, तू फक्त आनंदात राहा.
या अपघातातून श्रीकांत आणि त्याचं कुटुंब वाचू शकेल का? या अपघातामुळे भावनाचं लग्न तुटणार का? मालिकेत कोणता नवीन ट्विस्ट येणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका laxmi niwas दररोज रात्री 8 वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.